नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 27 ऑगस्ट 2025 रोजी आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे रिसोड या ठिकाणी अवकालेले 738 क्विंटल, जास्तीत दर 6250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6100 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मानोरा या ठिकाणी अवकालेले 237 क्विंटल, जास्तीत दर 6330 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6191 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेले 200 क्विंटल, जास्तीत दर 6220 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5960 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेले 905 क्विंटल, जास्तीत दर 6545 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीत दर 6000.